आपण पाहत आहात Karad Today news.
Karad दक्षिण विधानसभा मतदारसंघात विविध कामांच्या निमित्ताने तसेच कार्यकर्त्यांच्या भेटीच्या अनुषंगाने दौरा सुरू असताना महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री विद्यमान आमदार पृथ्वीराज चव्हाण बाबांनी आज एका कार्यकर्त्याच्या आग्रहास्तव त्याच्या रसवंतीला सदिच्छा भेट दिली व ताज्या ऊसाच्या रसाचा आस्वाद घेतला. तसेच त्याच्या व्यवसायाबद्दल त्यांनी त्याच्याकडून माहिती जाणून घेतली.
डॉक्टरांचे हे कुठे गेले? गावात गेले. बाबा घ्या. जरा का आहे का? मोकळा दे. गजाभाऊ बसून घ्या, अजून एक द्या, घ्या. इथं ठेव मुकेश.